आता दिवाळीचे जे चार दिवस आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. वीस तारखेला सोमवारी नरक चतुर्दशीचं पहिलं अभ्यंगस्नान हे आपल्याला करायचं आहे. सूर्योदयापूर्वी शक्यतो ते करावं, कारण प्रातःकाळ हा खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. नरक चतुर्दशी झाल्यावर दुसऱ्या दिवशी मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला यावर्षी लक्ष्मीपूजन करायचं आहे. जी अमावस्या सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत आहे अशा अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे पंचांगात आम्ही एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दिलेलं आहे. त्याविषयी कुणी संभ्रम करून घेऊ नये आणि नेहमीप्रमाणे आपण संध्याकाळी किंवा रात्री लक्ष्मीपूजन आनंदामध्ये सगळ्यांनी करावं. साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस जो दिवाळी पाडवा आहे तर तो आहे बावीस ऑक्टोबरला बुधवारी. त्याचंही वहीपूजन जे आहे ते पहाटेचे मुहूर्त आहेत, सूर्योदयापासूनचे मुहूर्त आहेत, त्या मुहूर्तावर आपल्या दुकानातलं वहीपूजन आपण सगळ्यांनी करावं. आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस शुभ असल्यामुळे दिवसभरामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी असेल, वाहन खरेदी असेल, कपडे असतील किंवा आणखी काही गोष्टी असतील तर त्या आपण अवश्य कराव्यात. या दिवसाचं आणखीन एक वेगळं महत्त्व म्हणजे पत्नीने पतीस ओवाळायचं आहे, म्हणजे बायकोने नवऱ्याला या दिवशी ओवाळायचं आहे आणि त्याच्याकडून एक भेटवस्तू पण घ्यायची आहे, हा त्यांचा हक्क आहे. त्यामुळं तोही सगळ्यांनी ज्या बा पत्नी आहेत त्या सगळ्यांनी आपल्या पतीकडून ही भेट आपण त्या दिवशी घ्या. असाच एक दिवस म्हणजे भाऊबीजेचा, तो आहे भावा बहिणींचा आणि म्हणून तेवीस तारखेला भाऊबीजेला बहिणीने भावाला ओवाळायचं आहे आणि भावाकडनं भाऊबीज घ्यायची आहे आणि बहिणीच्या हातचं पण जेवण भावाने त्या दिवशी घ्यायचं आहे. हा भाऊबीजेचाही दिवस आपण सगळ्यांनी आनंदात साजरा करायचा आहे. एक म्हणजे सामाजिक सलोखा साधणारा हा दिवाळीचा सण आहे आणि याच्यामध्ये भाऊ बहीण आहे, नवरा बायको आहेत, कामगार आहेत, मालक आहे, मित्र आहेत, असं सगळ्यांना घेऊन जाणारा हा दिवाळीचा जो मोठा सण आहे तो सामाजिक सलोखा करणारा आहे. तेव्हा आपण सगळेजण आनंदाने दिवाळी साजरी करूया. दाते पंचांगातर्फे आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.